नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव श्रुती शरद उकिरडे, गाव रस्तापूर, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. हे तुम्ही बघत आहात ही आमची डाळिंबाची बाग आहे. ही एक तीन एकर क्षेत्र आहे डाळिंबाचं. दोन हजार वीसमध्ये मी B S C agri pass out झालो आणि त्यानंतर मी पूर्ण वेळ शेती करण्याचा निर्णय घेतला. आमची डाळिंबाच्या पिकासोबत बाकी शेतीमध्ये केळी आहे, संत्रा आहे, ऊस आहे. आधी आम्ही पारंपरिक पद्धतीने शेती करायचो, त्यामध्ये काही अपेक्षित उत्पन्न भेटत नव्हतं. नंतर मग आम्ही दिगंबर ॲग्रो सोनई इथून त्यांच्या प्रतिनिधीकडून तांत्रिक सल्ला घेतला आणि नेटाफिम ठिबक करण्याचा विचार केला. मी आता माझ्या शेतामध्ये नेटाफिमचं ठिबक वापरलेलं आहे. आता ही नळी सोळा एम एमची आहे, त्याला आपण जे ड्रिपर बसवलेत ते चार लिटर डिस्चार्जचे पी सी ड्रिपर आहेत आणि त्यामध्ये ही टर्बोनिक्स टेक्नॉलॉजी वापरली आहे. त्याच्यामुळं जे आपले जे क्षार म्हणतो, जी घाण जी राहते ती भवऱ्याच्या रूपात बाहेर जाते, त्याच्यामुळं क्लॉगिंग व्हायचा प्रॉब्लेम काही येत नाही. सुरुवातीला आणि लास्ट पॉईंटला पण आपलं सारखंच पाणी सगळं समान पडतं. आता आम्ही नेटाफिमचं जे ठिबक केलंय त्याची क्वालिटी एकदम बेस्ट आहे. आता आम्ही पाच सहा वर्षापासून वापरतोय, पण कुठं चोकअप होण्याची वगैरे याची अडचण आलेली नाही. तर मी शेतकरी बांधवांना एक आवाहन करतो की त्यांनी नेटाफिम कंपनीचे ठिबक वापरावे आणि आपल्या उत्पन्नात भरघोस वाढ करावी. धन्यवाद.